एक वेळ ऊसतोड करायला जाईन, पण निष्ठा निष्ठा गहाण टाकणार नाही. पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या पंकजाताईंना आता मात्र पक्षाकडूनच सातत्यानं डावललं जातंय. निवडणुका येतात, ताईंच्या नावाची चर्चा होते, अगदी इतकी की त्यांच्या नावावर जणू शिक्कामोर्तबच झाले, पण दरवेळी त्यांना नारळ मिळतो. पंकजा मुंडे राज्यसभेवर जाणं हे आता फायनल आहे असं सगळ्यांनाच वाटत होतं, पण इथंही पक्षानं पंकजाताईंना धक्का दिला. एकीकडे भाजपकडून पंकजाताईंना सातत्यानं डावललं जातंय आणि दुसरीकडे प्रीतम मुंडेंना तिसऱ्यांदा पक्ष उमेदवारी देण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांच्या एका वक्तव्यामुळे आता पंकजाताईंपेक्षा प्रीतमताई भाजपसाठी महत्वाच्या आहेत का? पक्ष त्यांना खरंच संधी देणार की दोन्ही मुंडे बहिणींचा पत्ता यंदाही कट होणार? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. पुढच्या वाढदिवसाला प्रीतम मुंडे सर्वांना जेवण देतील ही आमची गॅरंटी आहे, असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. फडणवीसांच्या या गॅरंटीमुळे लोकसभा निवडणुकीला बीडमधून प्रीतम मुंडेंनाच उमेदवारी मिळणार अशी पक्की गॅरंटी समर्थकांचीही झाली आहे. प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काही दिवसांपूर्वी 20 मिनिटं बैठक झाली. बैठकीचं कारण अस्पष्ट असलं तरी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या बंगल्यामध्ये ही बैठक पार पडली. बैठकीनंतर प्रीतम मुंडे यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. आता या भेटीवरून अनेक अटकळी बांधल्या जातात. काही दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत नेत्यांनी प्रीतम मुंडेंच्या उमेदवारीबाबत शिक्कामोर्तब केलं होतं. त्यातच फडणवीसांनी प्रीतम मुंडेंना शुभेच्छा देताना मोदी फॉर्म्युलानुसार गॅरंटी दिल्यानं समर्थकांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे. बीडच्या राजकारणावर नजर टाकली तर बीडमध्ये प्रत्येक निवडणुकीत Maratha विरुद्ध ओबीसी असं चित्र जाणीवपूर्वक रंगवलं जातं. ऐन मतदानावेळी तर संघर्ष शिगेला पोहोचलेला असतो. त्यात आत्ताची राजकीय परिस्थिती पाहिली तर राज्यातल्या Maratha विरुद्ध ओबीसी वादामुळे निवडणुकांच्या लढतीमध्ये अधिक टोकदारपणा येऊ शकतो. आतापर्यंत Maratha विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनार ही बीड लोकसभेच्या निवडणुकीला कायम राहिलेली आहे. सध्याचं पेटलेलं राजकारण पाहिलं तर भाजपकडून बीडमध्ये उमेदवार हा ओबीसी असणार हे निश्चित आहे, पण उमेदवार या प्रीतम मुंडेच असतील का यावर अजून शंका व्यक्त केली जाते. प्रीतम मुंडेंच्या राजकीय प्रवासावर नजर टाकली तर पंकजा मुंडेंच्या तुलनेत त्या राजकारणात बऱ्याच उशिरा आल्या. मात्र गेल्या 10 वर्षांच्या खासदारकीच्या टर्ममध्ये प्रीतम मुंडेंनी राजकारणात बऱ्यापैकी आपलं बस्तान आता बसवले. 2014 साली गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर beed loksabha मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे यांनी काँग्रेस नेते अशोक पाटील यांचा तब्बल 7 लाख मतांनी पराभव करत लोकसभेत प्रवेश केला. तर 2019 साली ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या बजरंग सोनावणे यांना पराभवाची धूळ चारली होती. 2014 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे विक्रमी मतांनी संसदेत पोहोचल्या. 2019 मध्ये देखील त्यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवला होता. त्यांच्या मतांची आकडेवारी भाजपसाठी पण महत्त्वाची ठरली होती. मात्र आता महायुतीत राजकीय पेच वाढलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण सत्तेत सहभागी झालाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा जिल्ह्यात आणि विशेषतः परळीतही पेच असू शकतो.
ज्यांचा आमदार त्यांचाच उमेदवार या फॉर्म्युलानुसार मंत्री धनंजय मुंडेंना परळीची जागा मिळेल. त्यामुळे पंकजा मुंडेंचं काय असा पेच निर्माण झालाय. राज्यसभेत पंकजा मुंडेंचं पुन्हा एकदा नाव आलं, पण त्यांना डच्चू मिळाला. पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी मिळेल असे तर्क बांधले जात असतानाच फडणवीसांच्या गॅरंटीमुळे प्रीतम मुंडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित असल्याचं मानलं जातंय. पण पंकजाताईंपेक्षा प्रीतमताईच भाजपसाठी महत्वाच्या आहेत का? आता राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, माझा राजकीय वनवास झाला या पंकजा मुंडेंच्या वक्तव्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चांना आणखी उधाण आलं. पण पंकजाताईंची नाराजी, त्यांची नाराजी दर्शवणारी वक्तव्य त्यांना संधी न मिळण्यासाठी कारणीभूत आहेत का अशी चर्चा पण रंगते. दुसरीकडे प्रीतम मुंडेंनी त्यांच्या 2 टर्ममध्ये कोणतेही वक्तव्य करताना कायम सावध भूमिका घेतली. पंकजा मुंडेंना डावललं तर मुंडे समर्थक वंजारी समाजही भाजपवर नाराज होणार, पण प्रीतम मुंडेंना संधी दिली तर मुंडे भाजपसाठी आजही महत्वाचे असं चित्र दिसेल. पंकजाताईंची राज्यसभेची संधी हुकली, लोकसभेसाठीही प्रीतम मुंडेंना संधी मिळण्याची शक्यता आहे. विधानसभेचा विचार केला तर आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत एकत्र आलेत. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या गटात असल्यानं पंकजा मुंडे येत्या विधानसभेमध्ये कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असा सवाल उपस्थित झालाय. यामध्ये सर्वात जास्त पंकजा मुंडे यांचीच गोची झाली आहे. हे सगळं असलं तरी beed loksabha निवडणुकीला पंकजा मुंडे याच भाजपच्या उमेदवार असतील अशी चर्चा भाजप कार्यकर्ते दबक्या आवाजात करतात. खरं तर मागच्या 10 वर्षांपासून प्रीतम मुंडे या बीडच्या खासदार म्हणून पंकजा मुंडेंसोबत काम करतात. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांना भाजप तिसऱ्यांदा लोकसभेच्या आखाड्यात उतरवतं की पंकजा मुंडेंना लोकसभेच्या निवडणुकीत उभं करून दिल्लीला पाठवतं की भाजप मुंडे भगिनींना सरळ नारळ देतं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.